मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी पर्व 2 म्हणजेच श्रीनाथ केसरी पर्व 1 9 तारखेला म्हणजेच 9 नोव्हेंबरला हे मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये सगळे टॉपचे बैल येतील. परंतु मागच्या वर्षी 1-2 वर्षापूर्वी मैदान झालं होतं रुस्तम हिंद केसरी पर्व 1 आणि त्या मैदानामध्येच फायनलला कोणकोणती बैलं राहिलेली काही लोकांना माहीत असतील, काही लोकांना माहीत नसतील. फायनलचे निकाल काही लोकांना माहीत असतील. सांगतो मी, नक्कीच सांगतो. कोण अशा गाड्या होत्या, कोणत्या गाड्या होत्या ज्या फायनलमध्ये राहिलेल्या. तिथं गाड्या कमी आलेल्या, 100 एक गाड्या पळायला आलेल्या आणि त्यातल्या एक 7 फायनलला गाड्या होत्या. तर 7 फायनलला गाड्या कोणकोणत्या होत्या आणि कोण कितवा नंबर कुठल्या बैलाने केला, चला बघूया. रुस्तम हिंद केसरी पर्व 1च्या मैदानामध्ये 7 नंबरचा मानकरी ठरलेला होता. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी होती जावेद मुल्ला तांबे यांचा जो हिंद केसरी सर्जा आहे आणि त्या सर्जासोबत पळालेला बैल होता पालीकरांचा रणवीर. आणि नक्कीच आपल्याला एक रणवीर हा बैल माहीत नाही आहे, आता चर्चेमध्ये मी बघितलं निकाल आज त्या मैदानाचे, पण म्हणून म्हटलं जरा सांगावं माणसांना कसं होतं, कारण की ते मोठं मैदान होतं. त्या मैदानामध्ये आता सगळ्यांना माहिती आहे बकासुर आणि महिबेनच थार जिंकलेली होती. नंतर काय कोण कोण होतं त्या फायनलमध्ये एवढं काय माहीत नव्हतं. नक्कीच जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा आणि पालिकरांच्या रणवीरनं त्या मैदानामध्ये 7 नंबरचं बक्षीस पटकवलं होतं. खूप साऱ्या शुभेच्छा मी त्यांना देतो. जर ते आता येऊ 9 तारखेला पळणार असतील तर ती जोडी, खूप साऱ्या शुभेच्छा. रुस्तम हिंद केसरी पर्व 2च्या 1च्या मैदानामध्ये 6 नंबरचे मानकरी ठरलेले होते. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी, ही गाडी जी आहे ती राहुल पाटील यांच्या नावावरती पळाली होती. तेजा आणि बिरजा ही जोडी पळाली होती. आता ही नक्की जोडी कुठली आहे नक्की कमेंट्समध्ये सांगा, माहीत नाही, फक्त माहिती होतं एक ह्या जोडीनं 6वा क्रमांक त्या मैदानामध्ये मिळवला होता आणि गाडी पब्लिकनं लागली होती आणि पब्लिक तिथं कंट्रोल करणं खूप इम्पॉसिबल होतं, कारण की खूप प्रेक्षक होतं, महाभयंकर प्रेक्षक होतं आणि या गाडीचा तेज आणि बिरजाचा 6वा क्रमांक आलेला होता. त्या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी पर्व 1च्या मैदानामध्ये 5 क्रमांकात पटकवलेली गाडी होती. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी रामोसवाडीकरांचा सूर्या आणि त्याच्यासोबत पळाला होता राहुल चौधरी पुणे वारजेकरांचा रायबान. बघा, एक नवीनच बैल ही महाराष्ट्रामध्ये ही 2 वर्षापूर्वी त्या थारच्या मैदानामध्ये पळालेली होती. काही कुणाला जेवढं माहीत नाही, मला सुद्धा माहीत नाही, परंतु आज म्हटलं जरा व्हिडिओ बनवावाच, लोकांना माहिती असावी की रुस्तम हिंद केसरी पर्व 1च्या मैदानामध्ये फायनलला कोणकोणते बैल राहिलेले होते. काही लोकांना माहीत असतील, काही लोकांना माहीत नसतील. नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असेल. रायबान आणि सूर्यानं या जोडीनं 5वा क्रमांक मिळाला होता रुस्तम हिंद केसरी पर्व 1च्या मैदानामध्ये. रुस्तम हिंद केसरीच्या त्या मैदानामध्ये 4 नंबरचा पटकावलेला 4 नंबर कोणी केला होता? तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी. या बैलगाडा क्षेत्रामध्ये सुभाष तात्या मांगडे यांचं नाव सबंध महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर या बैलानं नेऊन ठेवलेला या असा हा सुंदर उर्फ बॉस या बैलानं त्या मैदानामध्ये चौथा क्रमांक मिळाला होता आणि त्याच्यासोबत पळालेला होता एक बैल, जो बैल प्रत्येक वर्षी फायनलमध्ये असतो, कुठलंही मैदान असो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर. सुंदर सुंदरच्या या जोडीनं त्या मैदानामध्ये चौथा क्रमांक पटकवलेला होता. खूप साऱ्या शुभेच्छा. ही जोडी पुन्हा एकदा पळताना दिसेल की नाही रुस्तम हिंद केसरीच्या त्या मैदानामध्ये, श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये नाही दिसणार, कारण की ते मैदान एक आदत आणि एक दुसरा असं आहे. त्या मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी पर्व 1च्या मैदानामध्ये 3 नंबरचा मान पटकवला होता. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी सायगावकरांचा घरचा साज पळताना दिसला, मॅगी आणि वजीर. आता ही बैल कुठल्या आहेत एवढं माहीत नाही आपल्याला, सांग नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. शेवटी आता मी या बैलगाडी क्षेत्रामध्ये एक वर्ष झालं, परंतु ही जुनी बैल एवढी मला माहीत नाहीत. कमेंट्समध्ये सांगा मॅगी कुठला होता, वजीर कुठला होता. खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा. त्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरीमध्ये 1 नंबरच्या मानकरीमध्ये दोघांच्यात अटी आणि तटीची लढत झाली होती. दुसरा नंबर जो मिळवला होता ते बबनदादा यांच्या लासुर्णेकरांच्या रोमनने आणि त्या रोमन सोबत पळालेला होता. या बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं म्हटलं जातं त्या दुसऱ्या सुद्धा बैलाला, असा हा कळंबीचा शंभू जो आता 1 BHK फ्लॅटचा मानकरी आहे. नक्की त्या शंभू आणि रोमनने दुसरा क्रमांक पटकावला होता त्या मैदानामध्ये. आणि एक नंबर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कुणी पटकवलेला होता, सांगायची गरज नाही. बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर आणि त्याच्यासोबत पळलेला सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या या जोडीनं एक नंबर पटकवलेला होता. नक्कीच या रुस्तम हिंद केसरी पर्व 1चे निकाल मी तुम्हाला 1 ते 7चे निकाल सांगितले. काही लोकांना माहीत असतील, काही लोकांना माहीत नसतील, त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोणाला काही वाईट वाटून देऊ नका, कारण की ज्या लोक नवीन लोकांसाठी व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.